मी संजीवनी लहू बागल, राहणार मंचर, कापड व्यावसायिक आहे. 2021 साली माझ्या मिस्टरांनी आणि मी माझ्या मिस्टरांचा बांधकाम व्यवसाय असल्या कारणाने बांधकाम व्यवसायासाठी साईनाथ पतसंस्थेकडनं कर्ज घेतलं होतं. ते कर्ज कोविड असल्यामुळं आम्हाला परतफेड करता आली नाही, करता आली नाही. त्याच्यामुळे आमच्यावर 101ची कारवाई करण्यात आली. 101ची कारवाई झाल्यानंतर आम्ही बँकेमध्ये चौकशी केली, कर्जासाठी चौकशी केली, तर सिबिल स्कोअर खराब असल्यामुळं आम्हाला बँकेत कर्ज न मिळाल्यामुळं खाजगी सावकाराकडे हात पसरवण्याशिवाय आमच्याकडे पर्याय राहिला नाही. खाजगी सावकार शशिकांत बडे, मध्यस्थींमार्फत आम्हाला कळालं शशिकांत बडे असे कर्जावर पैसे देतात. त्या मध्यस्थी बाळासाहेब विठ्ठल, माजी सरपंच बाळासाहेब विठ्ठल बाणखिले, संजय भगवान काळे यांच्या मार्फत आम्हाला कळालं शशिकांत बबनराव बडे असे कर्जाऊ पैसे देतात व्याजाने. मग आम्ही त्यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी आम्हाला 45 लाख रुपये आम्हाला कर्जाऊ दिले. त्या बदल्यामध्ये 90,000 रुपये प्रति महिना 2% व्याजदराने पैसे देण्याचे त्यांनी सांगितले. प्रत्येक महिन्याला आम्ही त्यांना 90,000 रुपये देत होतो. तर प्रत्येक आणि आधीमध्ये असे सगळे आमची अवसरी येथे जमीन होती, ती आम्ही शेती विकून त्यांना पैसे दिले. सगळे पैसे 45 लाखाच्या मोबदल्यात 55 लाख रुपये त्यांनी आमच्याकडनं घेतले. प्रत्येक वेळेस त्यांना पैसे मिळतात हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी आम्हाला दुकानात येऊन, माझं कापड दुकान असल्यामुळे मी दुकानातच असायची, माझे मिस्टर असायचे किंवा बाहेर असायचे तरी हे येऊन मला माझ्या मिस्टरांना दमदाटी करायचे, मारहाण करायचे, शिवीगाळ करायचे. त्यांनी आम्हाला असा वेळोवेळी येऊन खूप मानसिक त्रास दिला, आम्हाला धमक्या दिल्या. आमचे 5-6 कोटी आमचे मार्केटमध्ये आहेत, आम्हाला जसे देता येतात तसे वसूल करता येतात असं त्यांनी सांगितलं. आणि माझे 5 किंवा 6 लाख रुपये गेले तरी चालेल, पण तुम्हाला संपवून टाकेल अशी धमकी दिली. त्या सगळ्या ह्या त्रासापोटी ह्यांच्या माझ्या मिस्टरांना अटक आला आणि दुर्दैवी त्यांचं निधन झालं. त्यामध्येच ह्या लोकांनी असे अनेक लोकांना असे कर्जाऊ पैसे दिलेले आहेत. कुणा काही लोकांची शेती बळकवणे, माझं दुकान त्यांना ताब्यात घ्यायचं होतं, माझ्या दुकानाला ते कुलूप लावायला आले.
पैसे घेऊनही त्यांनी मला त्रास, मानसिक त्रास चालूच ठेवला. आमच्या पाठीमागे कुणाचा सपोर्ट नसल्यामुळे, हे सगळे लोक राजकीय असल्यामुळे मी मंचर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करूनही त्या तक्रारीची दखल घेतली नाही. त्यामुळे मी सहाय्यक निबंधक कार्यालय पुणे येथे तक्रार अर्ज दाखल केला. खाजगी सावकार शशिकांत बडे यांच्यावर कारवाई होण्याबाबत त्यांनी गोपनीय पत्र सहाय्यक निबंधक कार्यालय मंचर यांना पाठवून तक्रार अर्जाची शहानिशा करण्यास सांगितले. त्यांनी तक्रार अर्जाची शहानिशा करून शशिकांत बडे यांच्यावर गुन्हा दाखल होण्याचे पत्र मंचर पोलीस स्टेशनला पाठवले. मंचर पोलीस स्टेशनला पाठवल्यानंतर मी मंचर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केल्यानंतर 31 मे रोजी माझी तक्रार दाखल करण्यात घेऊन आली. आतापर्यंत आरोपी तक्रार दाखल होऊ नये, गुन्हा दाखल होऊ नये, अद्याप मोकाट सुटलेले आहेत. 11 तारखेला सेशन कोर्टामध्ये खेड येथे त्यांचा अंतरिम जामीन फेटाळला आहे, तरी मंचर पोलीस स्टेशन याच्यावर काहीही कारवाई करत नाही. सदर व्यक्तींमुळे मला, माझ्या कुटुंबाला जीवाला धोका आहे. काही झाल्यास मंचर पोलीस स्टेशन अथवा हे व्यक्ती सगळे जबाबदार असणार आहेत.
तुम्हाला पोलिसांच्या तपास कामावर संशय वाटतोय का?
राजकीय व्यक्ती असल्यामुळं साहजिकच त्यांच्यावर, पोलिसांवर दबाव आहेच त्यांचा, त्यामुळे पोलीस त्यांच्यावर काही कारवाई करत नाहीयेत.
राजकीय म्हणजे कुठल्या पक्षाशी निगडीत आहे आणि कोण?
शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी आहेत ते.
कोण?
माजी सरपंच बाळासाहेब बाणखेले.
तुम्ही एवढे पैसे फेडले असतानाही ते कशा पद्धतीने तुमच्यावर दबाव टाकत होते किंवा धमक्या देत होते?
माझा गाळा मेन मार्केटमध्ये असल्यामुळे त्यांना माझं ते दुकान घ्यायचं होतं, त्याच्यामुळे त्यांनी पैसे घेऊनही माझा गाळा त्यांना घ्यायचा होता, माझं दुकान त्यांना ताब्यात घ्यायचं होतं, त्याच्यामुळे ते मला त्रास देत होते, माझ्या मिस्टरांना त्रास देत होते.
याच्या अगोदरही मंचर पोलीस ठाण्यात कंप्लेंट नोंदवली होती का?
ह्याच्या आधी पण त्यांनी महिला पाठवल्या मला मारायला. त्यावेळेस मी त्या वेळोवेळी हे लोक पण येत होते, बाळासाहेब बाणखेले, शशिकांत बडे, संजय काळे, माझ्या दुकानावर येऊन वेळोवेळी येऊन मला शिवीगाळ करणे, मिस्टरांना शिवीगाळ करणे, मिस्टरांना माझ्यासमोर फडफडत ओढत नेलं, त्यांना मारहाण केली, त्यांच्या ऑफिसला नेऊन मारहाण केली. त्याच्यामुळं मी मंचर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली होती, पण मंचर पोलीस स्टेशनने काहीही त्यांच्यावर कारवाई केलेली नाही.
मग तुम्ही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे नाही गेले का?
वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे SP ऑफिसला अर्ज केला, DYSP ऑफिसला अर्ज केला.
मग काय झाले पुढे?
त्याच्यानंतर मग मला त्यांनी सांगितलं की तुम्ही सहकार खात्याकडे जावा. मग मी सहकार खात्याकडे गेले. सहकार खात्याने मग गोपनीय पत्र पाठवून त्यांच्यावर कारवाई करण्याचा आदेश दिला.
तुम्ही एकूण किती व्याज फेडले त्यांचे?
एकूण आम्ही 45 लाखाच्या मोबदल्यात आम्ही 55 लाख रुपये त्यांना दिले.
म्हणजे 10 लाख रुपये व्याज फेडले.
हा.
ते अजून तुमच्याकडे किती पैसे मागत होते?
ते अजून आमच्याकडे 55 लाख रुपये आणि माझा गाळा पण मागत होते, माझं दुकान मागत होते.
तुम्ही जी FIR दाखल केली आहे त्यात असं म्हटलंय की तुमच्याकडून त्यांनी ब्लँक चेक आणि कोरे स्टॅम्प घेतले आहे, ते नेमकं काय आहे?
माझे IDBI बँकेचे कोरे चेक त्यांनी घेतलेले आहेत आणि कोरे स्टॅम्प त्यांनी घेतलेले आहे आणि त्याचा ते गैरवापर करू शकतात.
अजूनही काही लोकांना त्यांनी कर्ज दिले आहे का?
अजून काहीतरी शेतकरी, पिंपळगावचे कोणतरी शेतकरी आहेत, त्यांनाही कर्ज दिलेले आहे. त्यांचं पण जमीन हडपण्याचा त्यांचा प्रयत्न आहे.
लोक पुढे का येत नाहीत?
हे राजकीय लोक असून आणि पैशावाले लोक असल्यामुळं हे 2 नंबरचे दारूधंद्यावाले लोक आहेत. असे वेगवेगळे सगळे म्हणजे पैशावाले लोक असल्यामुळं लोक पुढे यायला घाबरत आहेत.
तुमची पोलिसांकडे काय विनंती किंवा काय मागणी असेल?
मला एवढा एवढा मनस्ताप झालेला आहे, मला एवढा त्रास झालेला आहे, तरी पोलिसांनी कृपया हे करून माझ्या ह्याची दखल घेऊन त्यांच्यावर कारवाई त्वरित यांना अटक करावी.
जर यांना अटक झाली नाही तर तुमची पुढची भूमिका काय असेल?
तर माझा संघर्ष चालूच राहील.